काय
खाण्यावर काढा नाही पिझ्झा ना पप्पा.
खाण्यावर काढा नाही पियाचा,
खा पटापट खा, चल. येतोयस की नाही तू?
अगोदर पियाचा ना,
येतोयस की नाही? चल लवकर.
अगोदर पियाचा ना काढा.
हा,
हा मग पी.
झाली तयारी? काय राहिलंय?
झाली, नाश्ता झाला याचा.
गाडीत घे, चल त्याला नाश्ता. काय रे बोले?
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर हे बघा, दोघं जण पाठी आहेत, हे चालले पुढं आणि माझ्याकडं काय दिलंय गौरांशने, टेडी दिलंय घेऊन जायला. तर चला हॉस्पिटलची फेरी. आणि मला काल ना त्रास व्हायला लागलेला, म्हणजे थोडासा असं ना थोडासा असं खोकला येतोय, तर त्याच्यामुळं इथं पोटाच्या इथं दुखत होतं, तर त्याच्यामुळं रात्रभर मी झोपले नाही आणि कालपासून भीती वाटायला लागली मला खूप डेंजर. म्हणजे पहिला असं काय नव्हतं, पण आत्ता मला भीती वाटायला लागली की काय होईल काय होईल असं. काय फिलिंग असते ना ते लेडीजलाच माहिती. तर आता चाललोत आज रेग्युलर चेकअप थोडंसं सांगणार. आणि ही भीती असते की म्हणजे टायमावर पोचलं पाहिजे, टायमावर झालं पाहिजे, असं ही भीती वाटते. बडबड चालू आहे. मॅचिंग मॅचिंग झाले दोघं.
लोक मॅजिक झालं, लोक मॅजिक झालं.
आमचा फोन सुटत नाही. याला गाडीतच ठेवणार का टेडीला?
नाही.
मग घरी घेऊन येणार? कुठं लावले हो गाडी?
थांब, आलो घेऊन.
इथं उभा राहणार. चला, वाजलेत 10:30, 10:45. इथंच राहा ना, हा जा बस जा. 10:30 10:45 वाजलेत आणि आता निघू. राहू द्या, आता आम्हीच येते तिथं. बघू आता दवाखान्यात जाऊन, कारण या आठवड्यात होणार असं वाटतंय. मी काय सांगता येत नाही. पहिल्यांदाच अशी मला भीती वाटायला लागली. आईंना बोलले मी, तर आई बोलतात अशी घाबरलीस तर त्रास होईल.
आता परत आपण स्विमिंग पूलला जायचं का बाळ झाला?
पण काय माहिती अचानकच मला भीती वाटायला लागली.
याची बडबड बडबड आता चालू आहे. नाश्ता करून घेतलेला आहे मी, अंड चपाती गौरांना डब्यात घेतले, ह्यांनी सुद्धा खाल्ले. आता आई जेवण बनवतील काहीतरी. तरी आता माझा गाडीत बसलो ना की घसा असा सुकल्यासारखा होईल. चलो
तर बघू आता आम्हाला ना ॲडमिट करायला सांगितलं आहे. बघूया. गौरांच्या टायमिंगला पण इथंच मी ॲडमिट होती. आता हे सुद्धा गेलेत बाहेर बेलापूरला, मला टाकून. काय बोलायचं आता, येतात तोपर्यंत माझं सगळं चेक करतात. बघूया काय होते ते तुम्हाला समजेल.
चला, मला केलेले ॲडमिट आणि अजून काय आत्ता पत्ता नाही. मदर इंडिया आमची आले तर जेवते आणि आई आलेल्या, मामी आलेली, गौरांसुद्धा होता, दादासुद्धा आता आलेला. ते लोक गेले थांबून थांबून. अजून काय कळा वगैरे कायच नाही. सोनोग्राफी वगैरे काढले, अजून काय नाही. आता आई आणि हे थांबलेत दोघं जण. बघूया कधी होते मी ते तुम्हाला समजेल. आणि आजचा व्लॉग एकदम छोटा झालाय. झोपून झोपून कंटाळा आला मला, म्हणून मग मी मला बाहेर जरा राऊंड मारायला पाठवले, जेवले वगैरे. आणि हे बघा तिकडं मी सांगितलेली यांना व्हिडिओ काढायला, पण धावपळ यांची बिचाऱ्यांची, तर काय काढायला भेटले नाही व्हिडिओ. मीच काढते ना, तुम्हाला तर काय काढायला भेटली नाही म्हणून मीच काढते.
पोटभर खाल्लंय आता, नो टेन्शन.
खाल्लं म्हणजे मोकळं होय ना.
गाडीमध्ये अजून
कसं वाटतंय?
काय वाट बघतोय बाबू लवकर ये.
एक बाबू गेलाय घरी. बाल झालं का?
एक बाबू बाल झाले.
बाल झालं का? आणि किती वाजले रात्रीचे? 8:45.
9.
किती वाजता आलेलं? 12:30 वाजता.
लफडा होता
हा का म्हणजे
मग. आलो असतो, फक्त चेकअप केला असता, घरी जाऊन मग परत दुखायला चालू झाला असतं, परत आलो असतो.
दुखायचं तर आता पण नाही दुखत. बघू आता कळा याचा इंजेक्शन दिलं याच्या, अजून थोडीशी संपायची बाकी आहे. हे खोकळा वैताग आणलाय. मला बोलतात तुम्हाला याच्याने पाठवलंय, खोकला आला म्हणून पाठवलंय, खोकला आला म्हणून पाठवलंय. अजून 9 महिने पूर्ण व्हायला किती दिवस? 8 दिवस बाकी होते ना.
कोण बोललं?
9 पूर्ण कुठं झालं? 9 निघालाय
निघालाय कुठे निघालाय?
तर निघालाय आता तिकडं लेबर रूमच्या वाटेला.
लेबर रूमच्या वाटेल.
कंटाळा आला, माझं तर डोकं दुखायला लागलंय.
बघू, दोघ जण आहेत, काय बोलतात, सास आणि कोण जावई,
हम्म. सास आणि कोण जावई?
सासू आणि जावई दोघं आहेत. सासूबाई जेवतात. तुम्ही कधी 11 वाजता जेवणार आहात का?
हा,
हे 11 वाजता जेवणार आहेत.
मी आता 12 वाजता जेवेन.
12 वाजता उद्याचा वार काय शनिवार.
एकादशी एकादशी चालू झाली.
चिवणी आणलंय, मग चिवणीचा रस्सा आणलाय.
शिवणी.
हा, आईने चिवणी, मामीने चिवणीचा रस्सा.
भेंड्याची भाजी, बटाटा, मला वाटतं काय काय काहीतरी उलट सुलट खाल्लंय मी.
भेंड्याची भाजी कुठं भेंड्याची भाजी खाल्ली?
खाल्ली कुठेतरी. लय आणली मी. भूक लागल्यावर तुला माहिती आहे, चार चपात्या बिपात्या आणल्यात नाही.
म्हणजे थोडीशी चालतंय. आई काय खाते बघा, वरण खाते, चिवण्यांचा रस्सा आहे.
उल्हासदादा पोचला शिर्डीला. साईनाथचा फोन. <laughs>
काय बोलते?
तुमचे मित्र आले शिर्डीला.
मदर इंडिया जेवते. आम्ही तिघच दवाखान्यात दाखवायला आलीस का लहान व्हिडिओ करते बोलते.
मग कसं काम आहे इथं? घरात बी अशी येड्यासारखीच वागतो.
तुमचं कसं आहे?
मला पगार येतोय त्याचा.
तुम्हाला आता यायला लागलं ना, लय उड्या मारताय. दुखायला लागल्यावर बंद करायचं आणि झाल्यावर.
चला मंडळी, दुसरी ही सकाळ आहे. आजची तारीख आहे 7 आणि आजसुद्धा काय नाही. मला वाटलं काल तरी इंजेक्शन वगैरे देऊन करतील, पण अजून काय नाही. आता आई आणि हे गेलेत, आई गेले आता घरी. हे सुद्धा यांना सुद्धा घरी पाठवलं आंघोळ वगैरे करायला. आणि आता आई आल्यात, आई बसलेल्या. आता इकडं मला शिफ्ट केलंय थोडं, बघू आता पुढं काय होतंय ते, कधी होतंय डिलिव्हरी अजून तर काय आता पता नाही. आता किती दिवसाचा हा व्लॉग होईल. एक तर मी काल अपलोडसुद्धा केला नाही आणि अपलोड केला पण काय अपलोडच नाही झाला. यांना बोलले मी की जा म्हणून घरी घेऊन फोन माझा वायफायवर पटकन अपलोड होईल, पण काय अपलोड झालेला नाही आहे. म्हणून मग आता हे आल्यावर बघूया, जर संध्याकाळी करायला भेटला मला अपलोड तर मग अपलोड करेल मी. आता आई बसलेत बाहेर आणि मी थोडीशी झोपते, कारण झोप नाही आली आणि हॉस्पिटल नकोच वाटायला लागलं मला. बघा व्हिडिओच काढते मी.
पोचले ती, यायला गेले बसला.
बसले.
हा, तर ट्रेन पण नसते भेटली तिला. 11:40ची ट्रेन होती, मग गेली बसला ती. बरं झालं पोचला तर तिथून शेलघरवरून चालत जाईल. हे पण गेले. हो, खिचडी भात बनवून आणायला पाहिजे. खिचडी भात बनवून आणायला पाहिजे होता.
मी ना
दोघांनी खाल्ला असता थोडा पटकन कुकरला.
माझा चाललेला विचार पण हे माझा चाललेला याला सांगितलं गुड्डीला पण फोन नाही मला गुड्डीला सांगितलं असतं.
ते आता कधी येतील ते. गौरांशलाच घेऊन गेलेले, किती वाजता आले? गौरांशला काल घेऊन गेले आणि केवढे लेट आले.
नाही मला बाबांचा फोन आलेला आहे.
काय करतोय तो?
हाय, नाश्ता दिलाय.
आंघोळ केली?
आंघोळ केली.
हे पोचतील आता.
आंघोळ केली.
त्यांना काय नेरूळवरून टाइम नाही लागला.
नाश्ता दिलाय. मग बोलतात आंघोळ केली, नाश्ता केली, दिला गरम गरम पाणी बाबांनी दिला करून त्याला दिला लावून दिलून. मग बाबा बोलतात मी तुम्ही नका, मी करतो बोलतो.
पहिल्यांदा बाबा सांभाळतील गौरांशला, है ना? <laughs> आता आई जातील संध्याकाळी, तोपर्यंत आम्ही आहोत. वैताग आला. कधी व्हायचं?
सागरा बोलायचं ना खिचडी भात बनवून
लेट येतील ना पण ते. काल गौरांशला सोडायला गेले, किती वाजता आले बघितलं ना? केवढ्या लेट आले. मग
माझी इथनं काहीतरी नाश्ता ना तुला.
बोलल्या नंतर बघू,
थोडे लवकर.
कॅन्टीन मधून काहीतरी बघू.
हा. किती लाईनी.
लाईनी मारायचं काम दिलंय मला. आईला बोललो इथे चादर आणून झोप. शी बोलते मी नाही झोपणार, मी बाहेर बसेल. आम्ही लोळतोय असेच.
मला आता अशी झोप यायला लागली नाही. का
पडताय का तुम्ही?
सांगायला ना चालू जाते ते सगळे.
मग डोकं टेका.
नाही.
हा, मला तर झोप आलं, तर थोडीशी झोपते मी.